कुठं ते सरळ जायचं?
आता कुठं आहे हो?
इकडं आहे जाणार ठिकाण आहे का?
ती पिटीच्या खालनं जाऊन आल्या, तिकडे जायला आलं नाही म्हणून इकडं आले.
ती लाईट बंद करते, बॅटरी बंद करते टोटल. आणि आता ही रस्सी पण बांधले ह्याला. हे कळूक निघाल नाही हो का? लोड आहे त्याच्यावर?
लोड आहेत बांधले वरनं.
कट कट करा त्याचा.
नाही, काय होतं ह्याची ठेवून किंमत वाढत नाही, 50 पैशाची किंमत आहे टिक्याची.
तळवड शिवायला ठेवली ती हो म्हणून.
बोल की बाबा.
मित्रांनो, घराच्या अवतीभोवती हा असा पसारा ठेवणं योग्य नाही.
हॅलो. नाही नाही, घरात चाललाय.
हे बघू शकता, इकडं लाकडाचा ढीग आहे, हे इकडं पोत्यांचा
म्हणजे धान काढायला लागले ते कुठे तिकडे.
बड्डे हळू आता हाताकडे बघ.
ढीग आहे. ह्याच्यामुळे होतंय काय, या लाकडा ढिगात या थंडीच्या दिवसात गरमी असते, त्यामुळं सापांना गरम आश्रयस्थाने या थंडीच्या दिवसात आवडतात.
ठीक आहे म्हणजे पण तात्यान तीच आहे ती.
लाकडा ढीग असू देत किंवा खांडांचा ढीग. त्यामुळे घराच्या अवतीभोवती असा काहीतरी पसारा अडगळ बिलकुल ठेवू नका.
मग काय मारायला.
थंडीच्या दिवसात साप जास्त ऍक्टिव्ह होतात, गरम जागा शोधतायत. त्यामुळे तुम्ही काळजी घ्या, साप तुमच्यापर्यंत कसे येणार नाहीत ही गोष्ट ठरवा. असतील गडबड काय सुद्धा करू नये, कारण साप आहे घोणस.
होय, मग काय.
हाय हो म्हणजे दादा तुमच्या ठिक्याच्या हा होती.
हां, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
म्हणजे पलीड निघाला काय तिकडं?
तिकडे निघाले का?
इकडे निघाल्या.
डबड्यात निघाल्या बहुतेक त्या बघा.
त्या आरीच्या पुढं निघाले असेल बघा.
ती करबत आहे, करबत आहे पैसे खाली.
बरोबर त्याच्या
हां,
गेली बहुतेक बघा जरा.
तिच्या पुढे गेलं इथनं.
गेले गेले डब्यातच गेली असेल एखादा.
ह्या डब्यात का?
त्या डब्यात, हा त्या डब्यात.
त्या डब्यातच गेले का वाटते.
ए ती कापायन की पटकन काहीतरी, कापायन पटकन काहीतरी, खुरपण तर काहीतरी. ते उद्याच्या लाग नाही ते तिथे नेऊन जा आबा.
इथंच आहे डबड्यात.
तात्या माग म्हातार उभा सांग.
अरे ऐकू नको शाणा.
म्हणजे दादा ती गेली पुढे पुढे गेली. बघा ती, बघा बघा बघा.
हो पुढे गेले.
हो वर आहे.
थांबा थांबा थांबा,
हे काढू का?
नाही नाही,
जरा इथनं गर्दी कमी करा.
गेली माग.
माग ठीक आहे.
गर्दी गर्दी पूर्ण कमी करा.
हो का ते म्हणजे आली. हो का ते, हो का ते.
हे बाजूला काढ, हे सगळं बाजूला काढ. ही बाजूला घे.
ठीक आहे.
गाहुल्या गे.
एक जण ती भरणी तेवढी बाहेर घ्या, टोपण काढून.
हे टोपण घे तू
नाही नाही, बाहेर घ्या.
बाहेर घे, बाहेर.
कोयता घ्या.
नाही जात काही.
जात नाही.
तरी पण त्या अडचणीत गेलं तर तिथं वाईट पसारा येऊ.
मारायचे नाही.
काय झालं ना?
टोपण कुठं आहे?
टोपण द्या. कसं फुंकार मारते.
आवाज मार.
बाबा कुठे पहिल्यांदा साप दिसला?
त्या इथं ते बेताड चालेल बेस.
बर, ओळखला का साप कुठला आहे काय?
हाय वाळा गेला.
कुठला?
गोंदस.
घोणस.
हां.
म्हणजे आता ओळखतंय बऱ्यापैकी म्हातारा लोकांनी पण हे साप कुठला आहे म्हणून.
होय होय.
हे घोणस आहे, अतिविषारी आहे.
हां.
सगळ्यात मोठं दात विषारी सापातलं सगळ्यात मोठं दात ह्या सापात असते ती.
हां.
त्यामुळे रानात जाताना पायात बूट घालायचा, संध्याकाळी जात असेल तर बॅटरी घ्यायची बरोबर.
होय.
आणि अजगर म्हणून बऱ्यापैकी तोडवाले ही धरायला जातील, ज्यांना माहीत नाही ते अजगरच म्हणते याला, कारण साईज मोठी त्या.
हां हां, बरोबर आहे.
त्यामुळे हा साप बिना माहितीचा धरायला जायचा नाही.
हां.
आम्हाला जरी माहीत असलं, आम्हाला जरी हे असेल तर प्रत्येक सापाला तेवढाच रिस्पेक्ट द्यायचा. मी सर्पमित्र आहे, मला साप काय करतोय म्हणून ही गोष्ट चुकीची आहे की त्या सापाला महत्त्व न देणं. त्याला तेवढा रिस्पेक्ट देऊन आपण पकडायचं केअरफुली. जास्त असं म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेलं नाही पाहिजे. अतिविषारी जातीची घोणस आहे, जे भारतातले 4 प्रमुख विषारी साप आहेत, नागमण्या, घोणस, पुरसं, त्यातला हा एक आहे. हा चावल्यानंतर दवाखान्यात जायचं, कुठं बांधायचं नाही. पहिलं कसं हाताला चावल्यावर हा बांधतात वगैरे, हा साप चावल्यावर बांधायचं नाही.
हो हो, बरं.
काय होतं ह्याच्यामुळं गँगरिंग होतं, ह्याच्या विषयामुळे रक्ताच्या गुठळ्या होतात, व अवयव सडायला सुरुवात होते. त्यामुळे ह्या सापा चावल्यानंतर बांधायचं नाही. त्या व्यक्ती ज्याला सर समजा साप चावला असेल त्या व्यक्तीला कमीत कमी वेळेत दवाखान्यात नेण्याची व्यवस्था तेवढी करायची.
हम्म.
त्याचा हार्टबीट वगैरे वाढून द्यायचे नाहीत, काय नाही. रसल वायपरची चिठ्ठी बघा.